मला नाही बोलायचं आहे तुमच्याशी अजिबात.
अगं पण असं झालं काय? बोलायला काय प्रॉब्लेम आहे तुला माझ्याशी? तू अशी नको रुसू ग. अशी काय करते ग तू? अगं असं नको करू, जरा ऐक ना ग. तू कधी ऐकणार ग माझं अशाने?
माझ्याशी एक शब्दही बोलायचं नाही.
अगं अशी काय करते तू? नशीब समज तुझं माझ्याशी लग्न झालं. अगं आपल्या लग्नामध्ये शंभर हत्ती मागवायचे होते, शंभर हत्ती. पण आता तुला काय सांगू मी, सासरे बुवा स्वतः मला बोलले की नका तुम्ही एवढं मोठं खर्च करू. शंभर हत्ती तू कधी ऐकले होते, बघितले होतेस का कधी? अभयारण्यात तरी एखादे बघितले होतेस का तेवढे?
जा बसा, नुसतं तुमचं मोठं बोलणं. काल परवा ताईच्या घरी गेली, ती म्हणते ती काय वया पोरीचं नशीब, नुसता मोठा बोलणारा पाहुणा, नुसता मोठा मोठा बोलणं पाहुण्याचं. म्हटलं ग बाया पोरीचं नशीब. अहो मला समजलं खरं, नाही तर मला का माहीतच नव्हतं.
तुझी ताई माझ्याबद्दल अशी बोलली? अगं माझ्या तोंडावर तर लय गोड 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 बोलती आणि तुझ्याकडे अशी बोलली?
गा बसा, नका स्वतःचं कौतिक करू. सगळी लोक तोंडात शान घालते ती शान.
अगं लग्न झाल्यापासून मी हे सगळं ऐकतोय तुझं. शान घालती ती, शान घालती ती, शान घालती ती. म्हणजे आपण जायच्या आधी तर सगळी काय पाट्या घेऊनच बसलेली असते ते का शानाच्या? आला की घाल तोंडात, आला की घाल तोंडात, आला की घाल तोंडात.
बैगन.